रुसली की ग तुझ्यावर रुसली. ए अजून बघायचं ते. म्हणजे आता नवीन वर्ष
म्हणजे नक्की.
दिवस पाहिजे मला. मी केसाकडे बघून लग्न केलोय आणि तू परस्पर असलं काहीतरी केलं.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. छान फ्रेश अशी आंघोळ झालेली आहे आणि आता लागते routine ला. खूप काही गडबड आहे कारण श्रीचा टिफिन द्यायचा आहे, सगळ्या गोष्टी आवरल्या की मग निवांत बसून बोलू. बरं बाय the way, आज स्वतःसाठी थोडासा वेळ काढणार आहे. तुम्ही ब्लॉगमध्ये पाहणार आहात आज माझा नवीन लुक असेल. वेळ काही मिळत नाही, वेळ काढावाच लागणार आहे. की पोरगी आत्ता पण जागी सगळ्यात अगोदर उठलेली असते आणि सगळ्यात उशिरा ती झोपते. हो ग. श्रीचा आवरून मग ही छान झोपली की मग मी जाणार आहे बाहेर. दादासाठी मला टिफिन बनवू द्या. सगळ्यांना गुड मॉर्निंग म्हणा. गुड मॉर्निंग. तिकडे बघ.
<laughs> पिलू हाय.
हाय हाय. नाही रुसलो आम्ही आता नाही.
नाही नाही <laughs>
इकडे बघ, इकडे बघ. ए नो ए नो.
रुसली ग.
मग काय, या लाडूबाईचा जरासा रुसवा काढला आणि त्यानंतर तिला दिला आईकडे आणि मी लागले माझ्या routine ला. आता इथलं हे सगळं cleaning करून घेते. हॉलसुद्धा क्लीन उठल्याबरोबर करावाच लागतो, तो तर पहाटेच्याच वेळी, कारण की बाळ खूप लवकर उठतं आणि नंतर ती काहीही थोडा कचरा दिसला की तोंडात घालते. आणि बेडरूम जी आहे तर ती मी श्री शाळेला गेल्याच्या नंतर क्लीन करायला घेते, कारण का ती या रूममध्ये आणि हॉलमध्ये सगळ्यात जास्त असते आणि आम्ही जमिनीवरतीच तिला जास्त खेळायला टाकतो, कारण का वरतून ती खाली वाकून बघते, बेडवरती वगैरे जास्त ती नसते, त्यामुळे ती रूम नंतरही क्लीन केली तरी चालते.
कशी आहे सकाळची गडबड?
खूप काही असते सकाळी, तरी सगळ्यांच्याच घरी असते. मग अशी मी फरशी पुसेपर्यंत कणिक छान मुरली आहे, त्यामुळे चपात्या छान मऊसूत होत आहेत आणि आता चपात्या होत आहेत तोपर्यंत फरशी सुकते तिकडे, त्यामुळे असा कामाचा क्रम ठेवला ना लोड येत नाही. आणि इथे पोहे तयार झालेले आहेत, हे तर आमच्या सगळ्यांच्या नाश्त्यासाठी आहेत, पण स्त्रीला पोहे नको म्हटला म्हणून मग मी दही धपाटे त्याला देणार आहे टिफिनला. इकडे झालेली आहे वरण्याची शेंग आणि चपाती, ही देणार आहे लंच. त्यासोबत इकडे पांढरा भात शिजतोय, त्याच्यावरचं पेज काढायचं आहे, तो चिकट भात आहे. जसं बाळ खायचं झालं ना तसं आम्ही चिकट भात जास्तच घालतो, म्हणजे शेत तांदळाचा भात आहे तो, सडेव तांदळाचा. इकडे स्त्रीचा टिफिन भरतीये. बघा वेळ कमी असेल ना तर अशा पद्धतीने कामाचं नियोजन केलं तर फटाफट कामं होतात. आईला काळा चहा मगाशीच करून दिलाय, त्याच्यात लिंबू क्वीज करून, आणि तिला गोळ्या औषधं घ्यायची असतात, त्यामुळे तिचा नाश्ता लवकर होणं अपेक्षित आहे. त्यामुळे स्त्रीच्या बरोबरच मी तिला नाश्त्याला देते, म्हणजे स्त्रीचा टिफिन झाला की आईला नाश्ता द्यायचा, कारण ती गोळ्या परत घेते. आता स्त्रीला बाय बाय करते, मी शाळेला जातोय तो. श्री गेलेला आहे, टिफिन ब्रेकफास्ट दिला. इकडे आमचं रडायचं चाललंय, आता तिला घेते. आत्ताचं रडणं भूक लागली आहे म्हणून नाहीये बरं का, दादासोबत शाळेला जायचं किंवा बाहेर जायचं यासाठी ती रडतीये. मग तिला थोडंसं खेळवलं, बाळासाठी इथं खाऊ बनवतीये.
तिच्यासाठी शेततांदळाचा जो भात बनवलेला तर तो छान व्यवस्थित गाळून घेतला आणि खालची जी प्युरी असते ती तिला खाऊ घातली.
त्यातली कामं मी झटपट आवरली आहेत, कारण कामाची न संपणारी यादी आपल्यासमोर असते आणि ती करत असताना स्वतःकडे खरंच खूप दुर्लक्ष होतं. म्हणूनच आज थोडंसं स्वतःसाठी पॅम्परिंग करायला मी बाहेर जाणार आहे. त्यासाठी मग आता मेकअप करायला तर माझ्याकडे वेळ नाही आहे, त्यामुळे मी विचार करते की पटकन मी माझं स्किन केअर routine करून घेऊ. आणि बऱ्याच जणी विचारतात की तुला पिंपल्स होत नाही का? अर्थातच मला सुद्धा खूप सारे पिंपल्स होतात आणि स्पेशली त्यामध्ये बाळ झोपल्यानंतर आता जेव्हा मी क्लासेस सुरू केले तर त्यासाठीचे काही शूट्स वगैरे असतात तर ते मी खूप लेट नाईट करते, त्यामुळे सुद्धा उष्णता क्रिएट होते. त्यासोबतच बाहेरचं खाणं म्हणा, अनहेल्दी फूड हॅबिट्स असतात, काही वेळा ट्रॅव्हलिंग करणं हे होतंच, कामाचा लोड, स्ट्रेसमुळे खूप सारे पिंपल्स होतात आणि आपण कितीही काहीही ट्राय केलं तरी एकदा आलेले पिंपल्स पुन्हा पुन्हा येतात. तर हा जो पिंपल्सचा एपिसोड आहे तो महिनोन महिने चालतो, तुम्ही कितीही काहीही करा. त्यामुळेच मी आता यूज करायला सुरुवात केलेली आहे.
Newly formulated best ever Himalaya neem face wash.
परत येणाऱ्या पिंपल्सला प्रिव्हेंट करण्यासाठी आता हिमालयाचं हे purifying neem face wash clinically proven आहे. आणि हो, हे फक्त नीम फेस वॉश नसून हे बनलेलं आहे कडुलिंबाच्या झाडाच्या वेगवेगळ्या 5 पार्टपासून.
यामध्ये कडुलिंबाच्या प्लांटचे मूळ, खोड, पान, फूल, फळ आणि पानामध्ये सुद्धा मॅच्युअर लीव्ज म्हणजेच परिपक्व पानं आणि त्याबरोबर यंग लीव्जचा सुद्धा समावेश आहे.
हे यूज करायलापासून अगदी 5 दिवसांमध्ये तुम्हाला विजिबल रिझल्ट दिसायला लागतात, कारण की अगदी पॉवरफुल असे 5 इन्ग्रेडियंट्स तुमचे पिंपल्स पुन्हा पुन्हा वापस येऊ नयेत यासाठी हे प्रिव्हेंट करतं. अगदी 5 दिवसांमध्ये आपले पिंपल्स रिड्यूस करण्यासाठी हे आता क्लिनिकली प्रूव्हन आहे. सोप फ्री असून याचा pH skin friendly आहे, त्यामुळेच हे आपल्या स्किनला छान हायड्रेट सुद्धा ठेवतं. मी जेव्हापासून हे यूज करायला सुरुवात केली माझी स्किन पाहू शकता अगदी क्लीन आणि हेल्दी झालेली आहे. आणि हो, ॲमेझॉन, नायका, फ्लिपकार्ट या ई कॉमर्स वेबसाईटवरती सुद्धा तुम्हाला हे अवेलेबल होऊन जाईल. त्याचबरोबर हिमालयाची ऑफिशियल वेबसाईट आणि ॲपवरती सुद्धा हे अवेलेबल आहे. मला सुद्धा पिंपल्सचा त्रास असेल तर मी तर सांगेन की तुम्ही नक्कीच हे फेस वॉश यूज करायला हवं आणि त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ग्रेट असा डिस्काउंट मिळणार आहे. मग वाट कसली बघताय, लगेचच जा आणि हिमालयाचं हे नीम प्युरिफाईंग फेस वॉश आत्ताच ऑर्डर करा.
त्यानंतर आईचं आवरलेलं आहे, स्त्रीचं शाळेला तो गेला आहे, हे ड्युटीला गेलेत नाश्ता करून. आणि आता मी बेडरूममध्ये आले, इथलं सगळं आवरून घेते, कपड्यांच्या घड्या वगैरे घालून. आत्ताच घेतलं तर बरं, परत बाळ आणखी रडायला लागलं की मग मला तिकडे जावं लागतं, त्यामुळे हे आवरणं खूप गरजेचं आहे. आमची अक्का नेहमी म्हणायची की लेकूर वाळीला नका म्हणू कामनाशी, सारे चित्त तिचे बाळापाशी. तसं असतं समस्त जगातल्या आयांचं सेमच असतं, काही वेगळं नाही. सो असो, मी इथलं झाडून काढते, फरशी पुसून घेते, हॉलमधलं तर मगाशीच आवरले, बेडरूममधलं पण आवरून घेते.
नवडी
अगं बाई, नवडी नटली.
आमची आंघोळ झाली आहे छान छान.
आपण बाळाला भरवताना कपड्यावरती वगैरे सांडतं, त्यामुळे पोटभर खाऊ घालून मग आंघोळ घालून घ्यायची, ती छान झोपी जाते. त्यानंतर मग मी माझा चहा घेते. तर बाळ झोपलंय. मी जेव्हा hair डोनेट केले होते ना, तर आपण केस जे आहेत माझे तर ते अगदी स्ट्रेट कट पण नाही आहेत, असे खालीवरी आहेत. श्री पण आलेला आहे, तर तो पण जर बाळ उठलं तर काळजी घेईलच, पण ती उठायच्या आत मला एक छानसा haircut घ्यायचा आहे, त्यासाठीच जाते. आता निघालोय आपण haircut घेण्यासाठी. बघू आता तिथं गेलास तर. आता haircut करूया.
हो.
तर बघा जस्ट आम्ही सलॉनमध्ये प्रवेश केला, तेवढ्यात कॉल आलाय की बाळ उठलेलं आहे, त्यामुळे मी पुन्हा वापस जाते आणि आता haircut जरा वेळाने करते, कारण तिला झोपी घालून मग मी येते.
हो. हो. हा.
आता माझं अर्ध मन इकडे अर्ध तिकडे होईल आणि ती खूप आगाऊ झाली आहे, खूप आगाऊ झाली आहे. म्हणजे काहीही चालू असतं तिचं, अगदी छोट्यात छोटं काही दिसलं तरी ते मग आईला उठायला होत नाही पटकन.
<laughs>
आणि स्त्रीचं असं आहे की खूप काळजी घेत होतो, पण त्याच्यावरती कुठेतरी लोड आल्यासारखं होतं, म्हणजे परेशान होऊन जातो, इतकी दमवते.
हा. हा. परत एकदा खाऊन पिऊन आहे ना ती झोपली ना मग परत अजून
तिला खाऊ घालून वगैरे व्यवस्थित भरवूनच आले होते, बट कसं लहान मुलांचं काही सांगता येत नाही, अचानक कधी उठतात, त्या झोपली की मग येते. मी मग अशी थोडी घाईच केली, ते माझं चुकलं.
<laughs> आई असलं की असं असतं बघा सगळं जीव इकडं आणि <laughs>
आणि प्रत्येक आई या फेजमधून जाते.
आणि बऱ्याच महिला बघा स्वतःचं करिअर सांभाळतायत, मुलं बाळं सांभाळतायत आहे ना, त्यांना खरंच सल्यूट केलं पाहिजे. माझे पैसे बरेच वाचलेले आहेत आतापर्यंत. <laughs> तसला कुठला खर्च नाही बिलकुल. पार्लरला जायचंय मला हे असा प्रकार आजपर्यंत तिने एक रुपयाही मला मागितलेला नाही.
आणि मी थ्रेडिंग कशी करायची घरच्या घरी हे जर काही जणांना वाटत असेल ही खोटं बोलते, काही जणींचं असेल तर चॅनल दुसरं चॅनल ह्या चॅनलवर नाहीये, आपलं जे दुसरं चॅनल आहे varsha choudhari ऑफिशियल, ज्याच्यावरती मला माझ्या वेळेमुळे मॅनेज न झाल्यामुळे कंटेंट टाकणं होत नाही, पण त्याच्यावरती मी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे कशा पद्धतीने मी थ्रेडिंग करते आणि व्यवस्थित ते तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता, म्हणजे त्यांचा भ्रम दूर होईल.
तर जुना व्हिडिओ बघा. <laughs> हा. घरच्या घरी कसं थ्रेडिंग करायचं. हो.
आणि आता निघालोय आम्ही घरी, एक 2 मिनिटात पोहोचू, मग परत थोडंसं बाळासोबत वेळ, ती झोपली की मग परत येईल. असं कुणाकुणासोबत झालंय, कोणकोणत्या आईसोबत ते आम्हाला सांगा. तर मला छान पॅम्पर करायचे, हे haircut आणि ती ट्रीटमेंट आणि ते डापूस झालं.
हो.
केला haircut आम्ही नाहीच केला आम्ही haircut, कारण की ती ना कोणी मुलगी उठली होती, ही मुलगी उठली होती म्हणून आम्ही haircut केलाच नाही.
मग काय होईल?
आणि असे नुसतं आम्ही आपण गल्याला पडतो.
लुसतोय लुसतोय बघा. ए पिल्लू इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. लय नटी येते आई आल्या.
रुसली रुसली तुला नेलं नाही म्हणून.
रुसली रे रुसली. किती क्यूट आहे. बघू बघू क्यूटनेस, क्यूटनेस तुमची बघू. अरे बापरे रुसली की का तुझ्यावर?
अरे अरे
रुसली. ए अजून बघायचं आणि तुझ्या तोंडाकडे बघायचं परत नाही बघितलं की.
माझं वासरू
आता किती खुश होती.
अशी रुसतीस मी नेलं नाही म्हणून. नको ना रुसू, प्लीज नको. काय म्हणतेस तू?
काय काय बोलली तुम्हाला कळतंय का नाही काही?
माझे केस आहेत ना, हे haircut करायला गेले होते, बट नाही केले, मी वापस आले तुझ्यासाठी. तू झोपल्यात जाते, ओके. त्यानंतर परत मी hair वॉश केलाय आणि त्यांनी सांगितलं होतं की म्हणजे मी 2 दिवसापूर्वी केला होता, बट haircut करायचा असेल तर त्यांचं तसं आहे की तुमचा hair वॉश झालेला पाहिजे, म्हणजे अगदी त्या त्या दिवशी. सो आली आहे मी, तर बघूया आता कुठला haircut करायचा आहे, म्हणजे माझ्या चेहऱ्याला सूट व्हावा असा करा.
खरं तर haircut करायला गेले होते मी, पण ज्या पद्धतीचा haircut माझ्या चेहऱ्याला सूट होतोय ते त्यांनी सांगितलं, तेव्हा मी असा विचार केला की मग जास्त केस माझे कट होत आहेत तर मग मी पुन्हा एकदा डोनेशन का नको करायला. त्यामुळे मी त्याची लेंथ चेक केली की आपले केस किती कट केले जाणार आहेत आणि मग ते मेजरमेंट केल्यानंतर लक्षात आलं की ते 15 इंचाच्या वरती कट होत आहेत. तर मग आम्ही पुन्हा डोनेशनचा डिसिजन घेतला. म्हटलं असा योग कुणाच्या आयुष्यात येतो नाही का, की एकाच महिन्यामध्ये 2 वेळा hair donation. पहिल्या वेळी hair donation केलं त्यावेळी प्रामाणिकपणे सांगते, मला त्या ताईंनी सांगितलं होतं की 12 इंच केस तुम्ही द्यायला हवेत आणि जास्त तुमच्या इच्छेने, तर त्यावेळी मी 15 इंच डोनेट केले होते. आणि काही जणी असंही म्हटलं की काही प्रोसिजरच पुढे दाखवली नाही किंवा काय, तर यावेळेसचं जे hair donation होईल त्याची पूर्ण प्रोसिजर मी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी पोस्ट ऑफिसपर्यंत, जेणेकरून काही असतात लोकं तर त्यांना सगळ्या डिटेल्स हव्या असतात तर त्यासुद्धा दिल्या जातील. आणि काही जणींना हे पण हवं आहे की म्हणजे ते कसं काय सगळ्या गोष्टी सांग, तर एक सेपरेट व्हिडिओ मी hair डोनेशनचा घेऊन येईन ज्यामध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड केली जाईल. आता हे अगोदर केस स्ट्रेट करून घेत आहेत, म्हणजे जे खालीवरी झालेले केस होते ना की डोनेशनच्या वेळेसच ते रबर बँड लावून कट केलेले होते, तर ते अगोदर व्यवस्थित हे करून घेतले. त्यांनी सांगितलं की एवढे केस कट होणार आहेत, तर म्हटलं की ओके मग आपण हे डोनेटच करूया. आणि त्यानंतर दादांनी सांगितलेलं की आपण असे कट करून परत त्याला रबर बँड लावून सिक्युअर करून देऊ शकतो किंवा वेणी घालून ही कट करू शकतो.
आणि होतात डोनेट.
त्यामुळे रबर घेऊया आणि जेवढे असे लॉंग लॉंग निघतील मग तेवढे तिची आहे लेंथ बऱ्यापैकी. मी म्हणतो की त्या.
आणि हो, बऱ्याच जणी मला म्हटल्याही की एवढे छान केस कशाला डोनेट केलेस वगैरे, तर अर्थात मला ते मॅनेज करणं होतच नव्हतं, कारण कामाचा व्याप एवढा वाढला आहे, तर म्हटलं की केस अजूनही वाढतील आणि चांगल्या कार्यासाठीच दिलेले आहेत. त्यामुळे जनरली लांब केस कट करताना खूप वाईट वाटतं किंवा रडायलाही येतं, पण मला अजिबात वाईट वाटत नाही आहे, कारण मला माहिती आहे माझी hair ग्रोथ चांगली आहे. आणि त्यामध्ये अजून आई जे DIY hair oil बनवते, ज्याचे व्हिडिओज आपले व्हायरल गेलेले होते, तर ते जी रेमेडी आहे ती मी पुन्हा स्टार्ट करणार आहे, जेणेकरून
लवकरात लवकर hair ग्रोथ होईल आणि मी जेव्हा ढोराळ्याला जाईल त्या अगोदर माझे केस वाढतील सुद्धा. याला कुठला कट म्हणायचा दादा?
ते सांगा.
हा फ्रंट लेअर कट केलेला आहे आपण थोडासा, त्याने थोडासा बॉन्ड्स आणि दिसायला फॅन्सी आणि थोडासा बटरफ्लाय पॅटर्नमध्ये लाईटली दिसेल.
हम्म, हम्म, हम्म,
प्रॉपरली नाही because semi थोडासा तो लुक अँड क्रिएटिव्ह अँड फाईन असं नाव देता येणार नाही, कारण की तुम्हाला तुमच्या अकॉर्डिंग किंवा
हम्म, हम्म.
आपला
टर्म्स कस्टमाइज
कस्टमाइज आहे ते.
कस्टमाइज आहे
केला आपण haircut आहे हा.
लेअर व्हायला लागले तसं.
हो.
खतरनाकच आहे एकदम.
डिरेक्टली लुक चेंज होतो याच्यामध्ये
म्हणजे आता नवीन वर्षा वर्षा मॅडम.
खरं hair ग्रो करायला किती एफर्ट्स घ्यावे लागतात नाही?
खूप जास्त.
आणि hair कट करताना असं वाटतं की बापरे किती पटापट होऊन जातं हे.
छान झाले, डबल झाले आहे की नाही?
आणि या इथे बघू शकता एवढे सगळे केस माझे कट केलेत, पण हा जी जास्त लेंथ होती ना तर ती hair डोनेशनसाठी जाणार आहे, त्यामुळे त्याचाही आनंद आहेच आणि थोडासा वेगळा लुक. आणि केसांसाठी ना hair ट्रिम करणं म्हणजे त्याच्या वाढीसाठी तेही गरजेचं आहे. आणि यापूर्वी माझ्या एवढ्या लांब केसांचे मी एवढे छोटे केस कधीच केलेले नसल्यामुळे मला ते स्वीकारणं थोडंसं अवघड जातं आहे. बट आईने जे hair ऑइल बनवलेलं आहे ना ते माझ्या केसांसाठी खूप बेनिफिशियल ठरणार आहे, कारण की या अगोदर माझे जे काही केस वाढलेले आहेत ते तिने बनवलेल्या तेलामुळे आणि आई इथं आहे, सो ती सिक्रेट रेसिपी माझ्याकडे आहे जी पुन्हा माझे केस ग्रोथ करणार.
सलूनला नेहमी येत जा.
पैसे पैसे.
तू द्यायची मस्त घ्यायला मिळतो, त्याच्यामुळे आहे ना नेहमी येत जा, आम्हाला बोलवत जा सोबत. केसाकडे बघून लग्न केलं आणि केसच कट केले वर्षांनी.
मॅडम.
हे बघा केवढी ठेवलेत बघा.
तर अशा पद्धतीने माझा haircut ऑलमोस्ट झालेला आहे, म्हणजे कटिंगची प्रोसिजर झाली आहे. आता ब्लो ड्राय करतायत ते आणि त्यानंतर म्हणजे केस छान सेट करून देणार. पण हे एक वेळेस, पण नंतर आपण जेव्हा hair वॉश करतो तर ते ॲज it is होतात असं म्हणत होते. तर म्हटलं प्रत्येक वेळेस यायचं का, तेव्हा ते मला दाखवत होते की कशा पद्धतीने केस विंचरून घ्यायचे, त्याच्या काही स्टेप्स असतात, तर त्यामुळे थोडासा मॅनेजेबल राहतात केस. मला तरी याच्यातलं एवढं काही माहिती नाही आहे, कारण मी पहिल्यांदाच haircut करते. पण तुमच्यापैकी कुणाचा असेल असा haircut तर मला सांगा तुम्ही कसं मॅनेज करता केसांना ते.
वर्षा आहे ना सर्वांच्या शिव्या खाणार आहे, कारण आहे ना तिने हेअरकटच अशी केली आहे ना, बघा तुम्ही. मला तर नाही पटले, मी तर सोड चिठ्ठीच घेणार आहे बस.
आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत त्याची आपल्याला खरंच किंमत नसते, ज्या गोष्टी नाही आहेत त्या हव्याशा वाटतात आणि हे ह्युमन नेचर आहे आणि त्याचं खूप जास्त अट्रॅक्शनसुद्धा असतात. आता समजा माझे केस थोडेसे वेवी आहेत तर मला स्ट्रेट hair खूप आवडतात आणि काही मुली असतात ज्यांना ऑलरेडी म्हणजे त्यांचे केस स्ट्रेट आहेत तर त्यांना कर्ली hair आवडतात. तर काही जणींचे केस लांब आहेत त्यांना असं वाटतं की माझे शॉर्ट असावेत आणि काही जणींचं असं असतं एकदम लांब सडक छान हेल्दी सिल्की सॉफ्ट केस असतात तर त्यांना असं वाटतं की माझे केस छोटेच म्हणजे अगदी शोल्डर लेंथ असते तर मी कशी दिसले असते. म्हणजे प्रत्येकीला जे आहे त्याची किंमत नाही, नको ते हवं आहे आणि ते सगळ्यांच्याच बाबतीत घडतं. पण फर्स्ट टाईम हे असं काहीतरी वेगळं ट्राय केलं आहे मी आणि मला मनात सतत एक दुखदुख होती की भैया या सगळ्यावरती कसा रिॲक्ट करतो, कारण घरात कुणाचंच काही असं नाही आहे, म्हणजे माझे सासरचे माहेरचे कुणालाच नाही, फक्त भैयाचंच खूप जास्त पहिल्यापासून होतं की मधून भाग असला पाहिजे, सरळ वेणी असली पाहिजे. सो बघूया आता पुढे जेव्हा त्याला समजेल त्यावेळी. आणि असा दिसतोय माझा haircut. बरं, तुमच्या family मध्ये असं कोणी आहे का की त्यांना आवडत नाही की म्हणजे थोडंसं haircut करणं किंवा वेस्टर्न वेअर करणं या गोष्टी? आमच्यात भैया आहे. ॲक्च्युली ना माझे जे केस आहेत तर फ्रंटचे मी एवढे केलेले आहेत, मागे असे एवढे लेंथ आहे हे केलं तर डोनेशन केलं होतं ना, तर त्याच्यात आज अजून थोडंसं डोनेशन केलं, कारण लेंथ त्याची इथून एवढी होती तर ती आरामात 12 इंचाच्या पुढे जात होती. सो ते पण डोनेट करायचेच आहे. तर 2 टप्प्यात एका महिन्यात 2दा डोनेशन होतं माझ्याकडनं, म्हणजे चांगलीच गोष्ट आहे. सो मला सांगायचं हे होतं की आत्ता ना मी जेव्हा घरी जाईल तेव्हा आईला जस्ट हे पुढचे केस दाखवणार आहे असे, आणि त्यानंतर तिचे काही जे एक्सप्रेशन्स असतील ते बघूया.
<laughs> रिएक्शन बघूया.
हे बघून ती म्हणाल अरे एवढे कमी, तर फर्स्ट टाइम मी एवढे कमी केस केलं, कारण नेहमी इतक्या लेंथची यापेक्षा कमरेपेक्षा खाली लेंथ होती, तुम्हाला तर माहिती आहे. तुम्हाला काहीतरी वेगळं वाटतंय, मीच आहे का आणखी कोण. आणि हे थोडंसं म्हटलं तेच ते सगळ्याजणी ओरडत होत्या मला, अगं स्वतःकडे थोडं लक्ष दे, किती काम काम करशील.
नाही, लुक चेंज झालाय पण है ना.
तर म्हटलं आज व्लॉग काही मला वाटत नाही येईल, कारण 7:30 झालेत ऑलमोस्ट.
क्लास आता डायरेक्ट.
कसं वाटतं लुक सांगा, आणि होप आवडला असेल सगळ्यांना. आता जाऊया घरी आणि श्रीचा फोन येतोय, बाळ त्रास देत असणार आता ती, आणि जाऊन परत घरात लावून मग क्लास आईच्या
Yes.
Hairs
thank you thank you.
Actually आहे ना, आई एक वेळेस ऍडजस्ट करेल, परंतु काय होते माहितीये का श्री,
गुरुजी गुरुजी
गुरुजी तर ते झालंच.
गुरुजींना आवडत नाही अजिबात.
आवडत नाही, प्लस स्त्रीला आवडत नाही बिलकुल हिनं haircut केलेलं.
नाही, यावेळेस तो मला स्वतःहून म्हटला होता की मा तू कर, कारण का तुला खूप त्रास होतो एवढे सगळे केस मॅनेज करायला. बट आत्ता तो कसा रिॲक्ट होतोय ते बघूया.
हे वाटायला लागलं लुक एकदम
होय, याला मेंटेन करायचं म्हणजे आता मला असं पाहिजे होतं की एकदम शोल्डर लेंथ तेवढंच झालंय खरं.
शोल्डर लेंथच आहे, पण hair donation डबल झालं आहे की नाही?
हा, त्यानिमित्तानं माझं hair donation.
बरं झालं.
आता अजून झोपली नाही, कसं वाटायलंय
अयो, लय छान,
कसं वाटायला लागलंय?
लय छान.
अरे अरे पुरीला तर लय आवडलं तुझ्या.
I I I I, लयच भारी.
श्री कशी दिसायला लागली तुझी मम्मी?
छान आहे.
श्री, कसं वाटायलंय?
लय गोड.
पहिल्यांदा बघितलंय छोटस आहे.
कसं वाटायलंय?
हो, हिला नाही आवडला.
तुला नाही आवडला? तू मामाला नाव सांगतेस माझं.
मलाच नाव सांगायचं का तू आणि मी? हा
नाही, तुला आवडला आई खरं?
आवडला.
एवढे बघ केवढेसे ठेवलेत मी
जरा पुढचे कमी केले तर कितीवर राहायला लागत होते.
एवढे लांब का सगळेच का?
हा हा हा.
जाऊ दे का तर छोटे
कर ग बा, कर कर कर.
कसं वाटलं श्री?
तेव्हा तरी तुझ्या जीवाला समाधान वाटेल तसं कर.
माझं सगळं तसंच आहे.
लय वाईट वाटायला वाढ.
फसवलं फसवलं. छान मारतीस काय? हा, हा, हा.
ओ गो गो, असं सांगतेस तू. काय झालं बाबूला माझ्या? काय झालंय? काय झालंय?
स्वामी महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय करा जय.
मग नंतर खाऊ घातलं थोडंसं, आता ती खेळतीये, त्यानंतर मी पुढचा पार्ट शूट करतेय. तर कसं वाटतंय लुक सांगा, थोडंसं डिफरंट काहीतरी. तसं तर मी सेंटर पार्टिशनच करेन याचं, कारण मला सवय नाही आहे वन साईडची. खूप बरं दिसत असावं, मला सवय अगदी मधून भांग पाडण्याची किंवा मग एकदम चप्पट लुकची आहे, <laughs> तर काहीतरी वेगळं वाटतंय माझं मला पण. आणि आहोंचं मत काय ते बघूया घेऊ अगोदर. काय म्हणताय
नाही काय नाही. आता हे तुझा लुक दिसायला लागलाय का? त्याचे फोटो काढायचे आणि सरांना पाठवायचे इथं.
सर? काय म्हणले, तुझ्या नवऱ्याला आवडत असेल तर मला काहीच हरकत नाही.
तरी पण पाठवणार. मी म्हणणार की बाबा मी केसाकडे बघून लग्न केलेलं आहे, बरोबर आहे. आणि लगीन केसच कट केले.
मग मी तुमच्या परवानगीशिवाय कट केलं असलं तर हे बोलण्यात अर्थ
तसलं काय नाही, मला सोडचिठ्ठी पाहिजे. मग मी आता प्रेमानं बोलायला लागलोय आणि दिवस पाहिजे मला. मी केसाकडे बघून लग्न केलोय आणि तू परस्पर असलं काहीतरी केलं.
नक्की. परस्पर तिथं शूट घ्यायला कोण होतं?
आता देऊ त्याचा नाव झाला माझा. मला वाटलं कुठं तरी इकडे तिकडे कट करशील खाली.
खोटं किती
आता तू इथं बघितलं तर एवढ्यापर्यंत कसं कट आहे, काय पद्धत आहे?
किती फेकायचं, किती फेकायचं.
मी तिथं काय म्हणलं नाही, म्हणलं बाहेरचे माणसं आहेत वगैरे कशाला बोलावं, चिडलं नाही. कारण म्हणलं घटस्फोट वगैरे म्हणलं की बाहेरचे लोक वेगळ्या नजरेने बघ. पण आता घरी आल्यानंतर
मग आता आता एवढ्या लोकांसमोर म्हणायला ना घटस्फोट.
हा, मग आता family सोबत म्हणायला पाहिजे ना, बाहेरची वेगळी family वेगळी.
तर बघा, माझं तर म्हणणं असं आहे, केस कट केलेले आहेत, मी केसाकडे बघून लग्न केलं होतं, आता आपल्याला सोडचिठ्ठी पाहिजे.
नो.
तुमचं काय म्हणणं आहे ते सांगा.
उगवतील की लांब होतील की.
होय, एवढं असतं तुम्ही कुठे.
अहो डोनेटच केले की मी डबल.
तर चेष्टा केली बरं का, कोणी सिरियसली घेऊ नका. मी तिला बऱ्याच दिवसापासून म्हणत होतो तर हा
मीच उलट कट करत नव्हते. माझं असं होतं की नको एवढे छान लांब आहेत आणि लोक
कारण ते मॅनेज करणं आहे ना खरंच जास्त केस पण खूप अवघड जातं. आणि कसं आहे करत नाही, पण कामाचं स्वरूप हिचं जर बघितलं ना तर सध्या खूप म्हणजे बाळाला विशेषतः सांभाळणं, स्त्रीचं बघणं वगैरे या गोष्टी खूप किचकट आहेत आणि हिचं प्रोफेशन, त्याच्यामुळं तिला ते मॅनेज करणं जरा
आता सध्या काम घ्या मग हातात, जरा माझा हात दुखायला.
तर बघा ते थोडं अवघड होत होतं. मग मी बऱ्याच वेळा म्हणलं होतं, पण हिला काय होतं असं आहे बघा.
तुम्ही बघितलं इथली लाईट चालू आहे का?
तर रिमॅरेज करूया की आपण, काय हाऊस झालेली नाही आपली लग्नाची, माहिती आहे का?
नाही अहो, माझ्याकडे पैसे नाही तरी मॅनेज करायला. मला काय सध्या खूप मोठी काम आहे
तो प्रपोज मार की मला. बरं जाऊ दे, आता आमची चेष्टा मस्करी, आता हिला चिडवणं वगैरे चालू असणारच आहे.
आणि हे जोपर्यंत असं पुढे दिसणार तोपर्यंत ते बोलणार. त्यामुळे मी ना हे एवढे छान सेट केलेले केस आहेत ना असे बांधणार आहे बुचडा, आणि ते काही नकोच पुढे, हे असं काही नकोच आहे आपल्याला.
अरे देवा.
का माहिती का, कारण हे जोपर्यंत असं दिसेल तोपर्यंत ते बोलत नाही.
हे बघा, फक्त फ्रंट लुक वगैरे थोडासा चेंज आहे.
कमाल म्हणजे जेव्हा मी हे पुढचे त्यांना म्हटलं की पुढेच फक्त आपल्याला हे करायचंय, त्यावेळी ते hair कट करत होते ना, तर त्यावेळी मला ते लेंथ पकडली तेव्हा असं वाटलं की बापरे हे 15 इंचापेक्षा पण जास्त आहे.
हा
मग मी त्यांना म्हटलं की थांबा, त्याला रबर बँड लावा आणि त्याची पोनी घाला किंवा असंच कट करून द्या, कारण की ते वेणी घालून पण कट करता येतात आणि पोनी टेल असते ना तर तशा पद्धतीने पण ते कट करता येतं.
हा
मग त्यामुळे मी त्यांना म्हटलं की ते असू देत आणि मला ते परत डोनेट करता येतील.
हा
त्यामुळे माझ्या हातून दोनदा यावेळेस डोनेशन होत आहे.
हा, खूप छान. म्हणजे आहे ना, सुरुवातीला दिलं तर त्याच साईजच्या जवळपास आहे ना.
हा तेवढेच, त्यापेक्षा जास्त आहे.
हा, 17-18 इंच आहे ना.
एवढे केले ना त्यांनी, इथपर्यंत कट केले ते हे एवढे.
हा हो हा, मग विचार करा ते किती लेंथ आहे आणि
आता हे एवढेच खालचे आहेत तेवढे आणखी. तर मग म्हटलं की ते वाया जायला नको तसं, म्हणून मग त्यांना म्हटलं ते द्या.
हो, आणि ते वेगवेगळं पॅक करून दिलं जाणार आहे.
तर आता बाळामुळे मला हे काही मोकळे ठेवणं पॉसिबल होईल वाटत नाही. जेव्हा केव्हा खूप महत्वाचं शूट असेल, काही कोलॅबरेशन्स असतील, त्यावेळी फक्त मी सिम्पली हे असे ठेवेन, अदरवाईज एरवी मग माझे वरतीच असतात तसेच मी करणार आहे. कारण बाळ आणि हे सगळं खूप अवघड होतं, ती सारखं केस खेचते खाली जर सोडलेलं असते, साधे हेअर वॉश जरी केला तरी ती करतेच. त्यामुळं मग जेव्हा केव्हा खूप जास्त गरजेचं शूट आहे, त्या शूटची रिक्वायरमेंट आहे, तेव्हाच मग ते आपल्याला उपयोगाला पण येईल. ते म्हटले की पुढचे जे आहेत ना, हा एवढाच त्यातला त्यात एक haircut वाटतोय असं म्हणत होते ते दादा.
<laughs> हो ना.
आणि आता व्हिडिओ कॉल गावाकडे कुणालाही करायचं नाही.
<laughs>
तर कुणा कुणाचं असं होतं की भावाला वगैरे या गोष्टी दाखवायला भीती वाटते वगैरे.
हा.
मला तरी अजूनही वाटते, माझ्या वडिलांची पण अजूनही वाटते.
हम्म. हो.
यांचं असं होतं की मी त्यांना कन्व्हिन्स करतो तू कर, पण ते आता आता वेगळ्याच रूपात होते थोडा, डिवोर्स पाहिजे हे.
हम्म. <laughs> चेष्टा केली वगैरे करणं.
आणि कसं वाटलं आजचा ब्लॉग ते पण सांगा आणि भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत.
हम्म.
तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.
जय शिवराय.